रवींद्र बिरारी हे नाभिक आहेत. यांनी आतापर्यंत स्टेशन परिसर, शहरे, रस्त्यावर फिरणारे मनोरुग्ण, आजारी, बेघर, गोरगरीब रुग्ण अशा 10,000 लोकांची त्यांना स्वच्छ करून दाढी, केस कापले आहेत. आपण या समाजाचे देणे लागतो म्हणून आपण आपल्या क्षेत्रातून काहीतरी कार्य केले पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे. महात्मा गांधी जयंतीनिमित्त आज औचित्य साधून ते भांडुपला राहतात, परंतु आज त्यांनी कल्याण, डोंबिवली, उल्हासनगर या भागात फिरून वेगवेगळ्या अशा लोकांच्या भेटीगाठी घेतल्या. घर संसार सोडून जीवाला वैतागून नैराश्यातून अपयश आल्यानंतर जे भटकतात, रस्त्यावर, स्टेशन परिसरात राहतात अशा लोकांची 3 ते 5 वर्षे जुने केस डोक्यावर असतात. त्यात अनेक प्रकारची अस्वच्छता असते. उवा लिखांचा प्रादुर्भाव यातून असतो. त्रस्त झालेल्या बेघरांचं केस कर्तन करतात. मात्र हे सर्व काम रवींद्र बिरारी आणि त्यांच्या पत्नी मोफत करतात, आवडीने करतात. जनसामान्यात अशीही माणसं आहेत, त्यामुळे समाज टिकून आहे. रवींद्र बिरारी या अवलियाला डोंबिवली फास्टचा प्रामाणिक सलाम. Bureau report, Dombivli fast, Kalyan.
नमस्कार, रवींद्र बिरारी सोशल बार्बर. गेल्या अनेक वर्षापासून ही माझी सेवा चाललेली आहे आणि आज गांधी जयंतीनिमित्त स्वच्छता अभियान आपण म्हणतोय की संपूर्ण भारतामध्ये अनेक पद्धतीचे लोक स्वच्छता अभियान राबवत आहेत आणि स्वच्छ करतायत भारताला. तर मी गेल्या 11 वर्षापासून या समाजामध्ये असे काही घटक आहेत ज्यांची दाढी आणि केस वाढलेली असते, यांना स्वच्छ करायचं काम मी करत आहे आणि गेल्या 10,000पेक्षा जास्ती लोकांची मी आत्तापर्यंत सेवा केली आणि त्या सेवेमध्ये माझी नेहमी माझ्याबरोबर माझी जी पत्नी असते, धर्मपत्नी, ती नेहमी असते. आणि आज आम्ही कल्याण स्टेशनला या परिसरात आम्ही आलो आहे.
सांगाल कशा प्रकारचं सहकार्य तुमच्या पतीला करता आणि या कार्यात तुम्ही सहकार्य करता?
नमस्कार, मी रवींद्र बिरारी यांची वाईफ पूनम बिरारी. माझे मिस्टर गेल्या 10 वर्षापासून हे कार्य करतात आणि त्यांचा माझा हा पाठिंबा फक्त मागून असतो. पण मी आज विचार केला की त्यांच्या जोडीने आज आम्ही पाठिंबा द्यावा आणि त्यांच्या जोडीने हे थोडं कार्य करावं, माझा थोडा हातभार लागावा म्हणून मी ही सेवा करायला आज निघाली. आज 2 ऑक्टोबर आहे, गांधी जयंती. तर गांधी जयंतीच्या निमित्ताने आपण स्वच्छता अभियान राबवत असतो. तर त्यानुसार आम्हाला वाटलं की चला थोडंफार आपण पण काहीतरी लोकांची स्वच्छता करावी या उद्देशाने आम्ही आज निघालो सेवा करण्यासाठी.
माझं नाव नितीन यशवंत झनके. रवींद्र बिरारी हे माझे मित्र आहेत. तर यांचे विचार मला फार आवडले, त्यासाठी मी यांच्यासोबत आलो आहे की आपण समाजासाठी काहीतरी करायला पाहिजे. भले आपल्याकडे पैसे नाहीत, काही नाहीत, पण आपण एक मदत म्हणून स्वतः आपण येऊ शकतो आणि लोकांची सेवा करू शकतो.